चेहऱ्यावरचे वांग म्हणजे melasma दिसलं की मनात पहिला विचार काय येतो की हे डाग कधी जाणार? कितीतरी क्रीम्स, कितीतरी घरगुती उपाय, सगळं करूनही ते परत येतात. मग आत्मविश्वास कमी होतो, मेकअपशिवाय बाहेर पडायला नको वाटतं किंवा फिल्टरशिवाय फोटो काढायची हिंमत होत नाही. पण यावर खरंच काही ठोस उपाय आहे का? आज आपण याच विषयाचा तळ गाठणार आहोत. आपल्याकडे Aestheticaa क्लिनिकमधील काही माहिती आहे, जिथे डॉक्टर दीपाली यांनी वांगच्या उपचारांबद्दल खूप सोप्या भाषेत मार्गदर्शन केलं आहे. आज आपलं मिशन आहे की या माहितीच्या आधारे वांगच्या उपचारांमागचं विज्ञान काय आहे आणि खरं काय, खोटं काय हे समजून घेणं.
मग सुरुवातच एका अशा प्रश्नाने करूया जो कदाचित अनेकांना निराश करेल, पण तोच सर्वात प्रामाणिक आहे. प्रश्न आहे, वांग कायमचं बरं होतं का? आणि याचं स्पष्ट उत्तर आहे, नाही.
थांबा थांबा, काय? नाही म्हणजे इतके सगळे उपचार, एवढा खर्च, सगळं व्यर्थ आहे? कारण जाहिरातींमध्ये तर कायमचे डाग घालवा असे दावे केले जातात. म्हणजे ते सगळं खोटं आहे?
जाहिरातींचं आपण काही बोलू शकत नाही, पण वैज्ञानिक सत्य असं आहे की melasma ही एक क्रॉनिक कंडिशन आहे.
क्रॉनिक कंडिशन म्हणजे?
हो, अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर मधुमेह किंवा थायरॉइडसारखे.
अरे देवा!
आपण गोळ्या घेऊन मधुमेह नियंत्रणात ठेवतो, तो पूर्ण बरा होत नाही. तसंच वांगाला पूर्णपणे बरे करण्यापेक्षा त्याला लाँग टर्म कंट्रोलमध्ये, म्हणजे आयुष्यभर नियंत्रणात ठेवणं हे आपलं ध्येय असायला हवं.
पण हा तर खूप मोठा धक्का आहे. म्हणजे वांग घालवण्यासाठी क्रीम लावणं हे तात्पुरतं आहे.
अगदी, जसं मधुमेहाच्या रुग्णाने गोळी घेणं.
ही समस्या मुळातून कधीच संपणारी नाही, फक्त तिला मॅनेज करायचं आहे, ही गोष्टच अनेक जण स्वीकारायला तयार नसतील.
बरोबर. आणि ते परत का येतं हे समजून घेतलं ना की हा दृष्टिकोन स्वीकारणं सोपं जातं.
कसं?
आपल्या त्वचेत रंग बनवणाऱ्या पेशी असतात, मेलानोसाइट्स. वांगामध्ये या पेशी जास्त संवेदनशील आणि म्हणजे ओव्हर ॲक्टिव्ह झालेल्या असतात. सूर्यप्रकाश, हार्मोन्समध्ये होणारे बदल, तणाव आणि अगदी आपल्या स्वयंपाकघरातील उष्णता यापैकी कोणतंही कारण मिळालं की त्या पुन्हा रंग बनवायला सुरुवात करतात.
म्हणजे काहीही होऊ शकतं.
हो, म्हणूनच या प्रवासात संयम हा सर्वात महत्त्वाचा सोबती आहे.
ठीक आहे, म्हणजे पूर्ण बरा होण्याऐवजी नियंत्रणात ठेवणे हा आपला मंत्र आहे. मग या नियंत्रणाची सुरुवात कुठून होते? सर्वात प्रभावी काय आहे? महागड्या क्रीम्स की लेझर ट्रीटमेंट?
गंमत म्हणजे डॉक्टर दीपाली यांच्या मते 90% लोक जिथे चुकतात तीच उपचाराची सर्वात महत्त्वाची पायरी आहे.
आणि ती काय आहे?
क्रीम्स किंवा लेझर नाही, तर sunscreen.
फक्त sunscreen?
हो, उपचारांचा पाया आणि सर्वात महत्त्वाचा न बदलता येणारा भाग आहे sunscreen.
पण एक मिनिट, जर sunscreen इतकं महत्वाचं आहे तर मग कंपन्या कोट्यावधी रुपये खर्च करून या महागड्या क्रीम्स आणि लेझरचा प्रचार का करतात?
हे फक्त मार्केटिंग गिमिक आहे का?
तो एक वेगळा विषय आहे, पण विज्ञानाच्या दृष्टीने पाहायचं झालं तर एक चांगल्या दर्जाचं SPF 50 असलेलं ब्रॉड स्पेक्ट्रम sunscreen रोज लावणं.
रोज?
हो, रोज, अगदी घरात असतानाही. हे कोणत्याही उपचारांपेक्षा जास्त महत्वाचं आहे.
घरात असताना पण?
हो. डॉक्टर दीपाली त्यांच्या मार्गदर्शनात एक महत्वाची गोष्ट सांगतात की फक्त सूर्याची अतिनील किरणच नाहीत, तर आपल्या घरातल्या ट्यूबलाईट, लॅपटॉप आणि मोबाईल स्क्रीनमधून येणारा व्हिजिबल लाईटसुद्धा.
काय सांगताय?
हो, तो सुद्धा या संवेदनशील पेशींना उत्तेजित करून वांग वाढवू शकतो.
बापरे!
म्हणजे माझा फोनच माझ्या त्वचेच्या विरोधात कट रचतोय, मला वाटलंच होतं. पण sunscreen एकदा लावलं की झालं का?
अजिबात नाही.
आणि इथेच दुसरी मोठी चूक होते.
अच्छा.
दर 2 ते 3 तासांनी sunscreen पुन्हा लावणं अत्यंत गरजेचं आहे. जर ही एक सवय नसेल तर तुम्ही किती महागडी ट्रीटमेंट घ्या, ते पैसे पाण्यात घालवण्यासारखं आहे.
बापरे, इतकं महत्वाचं आहे?
sunscreen तुमचा किल्ला आहे, जो त्वचेचं संरक्षण करतो. किल्लाच मजबूत नसेल तर आत तुम्ही कितीही सैन्य ठेवा, उपयोग नाही.
ठीक आहे, म्हणजे sunscreen हा आपला किल्ला आहे हे आता डोक्यात फिट बसलं. पण समजा हा किल्ला बांधण्याला सुरुवात केली, त्यानंतर आतमध्ये डाग कमी करण्यासाठी काय करायचं? कारण बाजारात तर अक्षरशः शेकडो क्रीम्स उपलब्ध आहेत.
हो, आणि हे क्रीम्सचं जग खरंच एका चक्रव्यूहासारखं आहे.
यात नक्की काय बघायचं?
यात प्रामुख्याने हायड्रोक्विनॉन, कोजिक ॲसिड, अर्ब्युटिन आणि retinol यांसारखे घटकद्रव्य असतात. ही सर्व रंगद्रव्य कमी करण्यासाठी खूप प्रभावी आहेत.
मग तर सोपं आहे.
नाही, इथे एक धोक्याची सूचना आहे जी डॉक्टर दीपाली वारंवार देतात. ही क्रीम्स कधीही कुणाच्याही सांगण्यावरून किंवा स्वतःच्या मनाने मेडिकल स्टोअरमधून घेऊन वापरू नयेत.
असं का? म्हणजे जर एखादं घटकद्रव्य प्रभावी आहे हे माहीत असेल तर ते वापरण्यात काय धोका आहे?
धोका खूप मोठा आहे. उदाहरणार्थ, हायड्रोक्विनॉन हे वांगासाठी एक गोल्ड स्टँडर्ड औषध मानलं जातं, पण ते दुधारी तलवारीसारखं आहे.
म्हणजे?
त्याचा चुकीच्या पद्धतीने किंवा डॉक्टरांच्या सल्ल्याशिवाय जास्त काळ वापर केल्यास त्वचा पातळ होऊ शकते, लाल होऊ शकते किंवा सर्वात वाईट म्हणजे रिबाउंड पिगमेंटेशन होऊ शकतं.
रिबाउंड पिगमेंटेशन हे काय आहे?
म्हणजे जे डाग घालवण्यासाठी तुम्ही क्रीम लावत आहात ते पूर्वीपेक्षा जास्त काळे आणि हट्टी होऊन परत येतात.
अरे देवा!
आणि मग त्यावर उपचार करणं अजून कठीण होतं.
अच्छा.
retinol रात्री वापरायचं असतं, कोजिक ॲसिड रंग बनवण्याची प्रक्रिया थांबवतं. त्यामुळे कोणत्या रुग्णाला कोणत्या त्वचेनुसार कोणत्या घटकांचं मिश्रण किती प्रमाणात आणि किती काळासाठी द्यायचं हे फक्त एक त्वचा विशेषज्ञच ठरवू शकतो.
हे क्रीम्सचं गणित तर खरंच खूप अवघड आहे. डॉक्टरांचा सल्ला महत्वाचा आहे हे स्पष्ट झालं. पण समजा एखाद्याने योग्य क्रीम सुरू केली, तरी अनेकदा त्यांना क्लिनिकमध्ये जाऊन peels किंवा लेझर करण्याचा सल्ला दिला जातो.
या व्यावसायिक उपचारांची गरज खरंच असते का? Is it an upgrade?
खूप छान प्रश्न आहे. हे उपचार अपग्रेड म्हणण्यापेक्षा एका एकत्रित उपचार पद्धतीचा भाग आहेत.
म्हणजे नेमकं काय?
केमिकल पील्समध्ये काय होतं, तर त्वचेच्या गरजेनुसार ग्लायकोलिक ॲसिडसारखे घटक वापरून त्वचेचा सर्वात वरचा अतिरिक्त रंगद्रव्य असलेला, म्हणजे तो मृतथर हळुवारपणे काढला जातो. यामुळे दोन फायदे होतात. एक, त्वचा लगेच थोडी उजळ दिसते आणि दुसरं, तुम्ही घरी ज्या क्रीम्स लावता त्या त्वचेत जास्त चांगल्या प्रकारे शोषल्या जातात.
म्हणजे peels हे क्रीम्सना मदत करतात. पण मग एका पीलमध्ये काम होतं का?
नाही, ही सुद्धा एक प्रक्रिया आहे. साधारणपणे त्वचेच्या स्थितीनुसार 4 ते 6 सेशन्सची गरज असते, ज्यात हळूहळू सुधारणा दिसते. इन्स्टंट रिझल्ट इथेही नसतो.
आणि सर्वात जास्त उत्सुकता असते ती लेझरबद्दल. अनेकांना वाटते की लेझर म्हणजे जादूची कांडी आहे, एकदा फिरवली की वांग कायमचं गायब.
हो, आणि हाच सर्वात मोठा गैरसमज आहे.
खरंच?
लेझर एक खूप शक्तिशाली तंत्रज्ञान आहे, पण त्याचा वापर अत्यंत काळजीपूर्वक करावा लागतो, विशेषतः आपल्या भारतीय त्वचेसाठी.
आपल्या त्वचेसाठी का?
कारण आपली त्वचा पिगमेंट बनवण्यासाठी जास्त संवेदनशील असते. जर जास्त आक्रमक किंवा चुकीच्या सेटिंग्सचं लेझर वापरलं तर वांग कमी होण्याऐवजी भडकण्याची शक्यता असते.
अरे बापरे!
त्याला पोस्ट इन्फ्लामेटरी hyperpigmentation म्हणतात.
मग भारतीय त्वचेसाठी कोणतं लेझर सुरक्षित आहे आणि ते नक्की कसं काम करतं?
यावर आपण एका सुंदर उदाहरणाने समजू शकतो. समजा तुमच्याकडे एक नाजूक महागड कापड आहे आणि त्यावर एक काळा डाग पडला आहे.
ठीक आहे.
आक्रमक लेझर म्हणजे त्या डागावर गरम इस्त्री फिरवण्यासारखा आहे. डाग जाईल, पण अगदी, आणि एक नवीन मोठा डाग तयार होईल.
कापडही जळेल.
याउलट क्यू स्विच्ड ND YAG सारखे कमी क्षमतेचे लेझर्स, ज्याला लेझर टोनिंग म्हणतात, ते एका विशेष प्रकाशासारखं काम करतात.
ते कसं?
ते उष्णता निर्माण न करता फक्त त्या डागाच्या रंगकणांना फोडून टाकतात. यामुळे कापडाला म्हणजे आपल्या त्वचेला कोणतंही नुकसान पोहोचत नाही.
वा, हे उदाहरण उत्तम होतं. म्हणजे तंत्रज्ञान निवडणं किती महत्वाचं आहे हे कळलं. आता आपण थोडं आधुनिक उपचारांबद्दल बोलूया. आंतरराष्ट्रीय स्तरावर या समस्येसाठी कोणत्या नवीन उपचार पद्धती वापरल्या जात आहेत?
हो, विज्ञान सतत प्रगती करतंय. आता काही प्रकरणांमध्ये ट्रिपल कॉम्बिनेशन थेरपी वापरली जाते. याशिवाय ट्रॅनेक्समिक ॲसिड नावाचं एक औषध खूप प्रभावी ठरत आहे. ते तोंडी गोळीच्या स्वरूपात किंवा सिरमच्या स्वरूपातही दिलं जातं. आणि काही निवडक रुग्णांमध्ये PRP plus मायक्रोनीडलिंगचा सुद्धा चांगला परिणाम दिसतो.
हे तर खूपच प्रगत वाटतंय.
आहेच, पण हे सर्व उपचार फक्त तज्ज्ञ डॉक्टरांच्या कडक निरीक्षणाखालीच करायला हवेत. जायचंच असेल तर मोठी टोपी, स्कार्फ, सनग्लासेस वापरा.
आणि दुसरं?
दुसरं, तणावाचं व्यवस्थापन.
जेव्हा आपण तणावात असतो तेव्हा शरीरात कॉर्टिझॉल नावाचा हॉर्मोन वाढतो.
आणि त्याचा संबंध आहे?
हो, हा हॉर्मोन थेट आपल्या रंग बनवणाऱ्या पेशींना उत्तेजित करतो. त्यामुळे योग, ध्यान किंवा तुम्हाला आवडणारा कोणताही छंद जोपासा.
आणि आहाराचं काय? काही खाण्यापिण्याने फरक पडतो का?
हो, नक्कीच. आहारात अँटीऑक्सिडंट्सनी भरपूर असलेले पदार्थ जसे की संत्री, आवळा, डाळिंब, बेरीज, हिरव्या पालेभाज्या यांचा समावेश करा. हे त्वचेला आतून पोषण देतात आणि अर्थातच दिवसभरात पुरेसं पाणी पिणं हे तर महत्त्वाचं आहेच.
आता आपण त्या भागाकडे येऊया जिथे बहुतेक लोकांचा गोंधळ उडतो, गैरसमज.
हो, यातला सर्वात मोठा गैरसमज म्हणजे एकदा पील किंवा लेझर केलं की वांग जातं.
जे खरं नाहीये.
अजिबात नाही. आपण आधीच पाहिलं की ही एक सातत्यपूर्ण प्रक्रिया आहे. एक सेशन म्हणजे मॅरेथॉनमधलं पहिलं पाऊल आहे, शर्यत जिंकणं नाही.
आणि तो एक सर्वांत आवडता गैरसमज, नैसर्गिक किंवा घरगुती उपाय सर्वात सुरक्षित असतात.
हो, आणि हा सर्वात धोकादायक गैरसमज आहे.
पण अनेकांना वाटतं की लिंबाचा रस तर नैसर्गिक आहे, त्याने काय नुकसान होणार? It's just a fruit.
बरोबर. पण लिंबाच्या रसात सायट्रिक ॲसिड असतं. ते थेट चेहऱ्यावर लावल्यावर आणि तुम्ही उन्हात गेल्यावर एक फायटोफोटोडर्मॅटायटिस नावाची रासायनिक प्रक्रिया होते.
म्हणजे काय होतं?
सोप्या भाषेत सांगायचं तर सूर्यप्रकाश आणि लिंबाचा रस मिळून तुमची त्वचा अक्षरशः भाजून काढतात.
अरे देवा!
डॉक्टर दीपाली त्यांच्या अनुभवातून सांगतात की त्यांनी असे रुग्ण पाहिले आहेत ज्यांचे डाग लिंबू किंवा टूथपेस्ट लावल्यामुळे पूर्वीपेक्षा 100 पटीने जास्त काळे आणि हट्टी झाले आहेत.
हादरून टाकणारा आहे हे. एक शेवटचा व्यवहारिक प्रश्न. या उपचारांना परिणाम दिसायला साधारणपणे किती वेळ लागतो?
हा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. एक वास्तववादी अपेक्षा ठेवणं गरजेचं आहे. योग्य उपचार आणि शिस्तबद्ध जीवनशैली सुरू केल्यानंतर साधारणपणे 8 ते 12 आठवड्यात, म्हणजे 2 ते 3 महिन्यात लक्षणीय सुधारणा दिसू लागते.
पण मग त्यानंतर?
खरी परीक्षा त्यानंतर सुरू होते. त्याला मेंटेनन्स फेज म्हणतात, म्हणजे मिळवलेला परिणाम टिकवून ठेवण्याचा टप्पा.
आणि जर उपचार बंद केले तर?
जर तुम्ही उपचार मध्येच बंद केले आणि सनस्क्रीनकडे दुर्लक्ष केलं तर वांग परत येणारच. त्यामुळे सातत्य हाच यशाचा मंत्र आहे.
तर आजच्या या सविस्तर चर्चेचं सार काढायचं झालं तर असं म्हणता येईल की वांग या समस्येकडे बरा करायचा आजार म्हणून पाहण्याऐवजी नियंत्रणात ठेवायची एक स्थिती म्हणून पाहिलं पाहिजे.
अगदी बरोबर.
sunscreen हा पाया आहे, क्रीम्स आणि व्यावसायिक उपचार हे तज्ज्ञांच्या सल्ल्यानेच करायचे आहेत आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे संयम आणि सातत्य ठेवायचं आहे.
अगदी. आणि शेवटी एक विचार नेहमी लक्षात ठेवा. डॉक्टर दीपाली यांच्या मार्गदर्शनाचा हाच गाभा आहे. तुमचं वांग तुमची ओळख नाही.
वा,
तुमचा आत्मविश्वास कोणत्याही क्रीममध्ये नाही, तो योग्य ज्ञानात आहे.
खूपच छान.
जेव्हा तुम्हाला तुमच्या समस्येमागचं विज्ञान कळतं आणि त्यावर नियंत्रण मिळवण्याचा योग्य मार्ग सापडतो, तेव्हा आत्मविश्वास आपोआप परत येतो.
आजच्या चर्चेतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की काही आरोग्यविषयक समस्यांवर पूर्ण बरे होण्यापेक्षा नियंत्रण मिळवणे हे अधिक वास्तववादी आणि प्रभावी ध्येय असू शकतं.
हो, हे स्वीकारल्याने निराशा कमी होते.
जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार सोडून जाते. जर ज्ञान, सातत्य आणि योग्य मार्गदर्शन हे त्वचेसारख्या बाह्य समस्येवर नियंत्रण मिळवण्यासाठी इतके महत्त्वाचे असेल, तर आपल्या आयुष्यातील इतर कोणत्या आंतरिक किंवा भावनिक आव्हानांवर, जसे की तणाव किंवा चिंता, यावर नियंत्रण मिळवण्यासाठी आपण हाच क्युअर विरुद्ध कंट्रोलचा दृष्टिकोन वापरू शकतो का?